परमपूज्य श्री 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 एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मठाचे मठाध्यक्ष षटस्त्र ब्रह्म चन योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या नेतृत्वाखाली प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या वैभवामध्ये महाशिवरात्र मठाच्या माध्यमातून संपन्न होत आहे. उद्या सकाळी पहाटे सहा वाजता त्यांना वीर तपस्वी मंदिर व पंचमुखी परमेश्वराचे यथासांग असं भक्तिमय वातावरणामध्ये अनेक भक्तगणांच्या माध्यमातून या ठिकाणी पूजा, सहस्रबिल्वार्चन, रुद्राभिषेक अशा प्रकारे मोठ्या वैभवानं भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी पूजा संपन्न होणार आहे. त्याचबरोबर सकाळी सात वाजता बाळवेस मठ मठामध्ये देखील पंचाचार्य जगद्गुरूंची त्या ठिकाणी यथासांग भक्तिमय वातावरणामध्ये पूजा संपन्न होणार आहे आणि तिथून थोबडे यांच्या घरातून पंचाचार्याची मूर्ती पूजा करून यथासांगपणे या बाळवेसच्या मठामध्ये मूर्तीचं आगमन होईल आणि त्या ठिकाणी पूजा संपन्न होईल आणि त्यानंतर आपल्या भक्तगणांच्या माध्यमातून ती भव्य अशी मिरवणूक आपल्या संस्थेच्या विविध शाखेतील विद्यार्थी अनेक प्रकारचे या ठिकाणी कला सादर करत करत त्या जगद्गुरूंच्या पाल मूर्तीचं या बाळवेस मठापासून बाळवेस मल्लिकार्जुन मंदिर, पुन्हा मंगळवार पेठ चौकी, लोखंड गल्ली मधला मारुती, बसवेश्वर पुतळा, कन्ना चौक आणि अक्कलकोट रोड इथं परत एम I D C येथे त्या मूर्तीचं म मंगलमय मूर्तीचं या ठिकाणी आगमन होईल आणि या ठिकाणी महाआरती आरतीच्या नंतर या ठिकाणी सांगता सोहळा संपन्न होणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या समवेत चिटकुपा मठाचे मठाधीश उपस्थित राहणार आहेत आणि सर्वांना या ठिकाणी प्रसादाची सोय सकाळी साडेआठ ते रात्री दहा वाजेपर्यंत प्रसादाची सोय करण्यात आलेली आहे. साधारणपणे या मठामध्ये आत्तापर्यंतचे जे काही आहे रेकॉर्ड त्या माझ्या माहितीप्रमाणे एक लाख ते सव्वा लाखपर्यंतचे भक्तगण या ठिकाणी निश्चितच येतील आणि या भक्तिमय वातावरणामध्ये आपण पंचमुखी परमेश्वरांचं वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महाराजांचं आशीर्वाद घ्यावा आणि प्रसाद घ्यावा अशा प्रकारचं मी संस्थेच्या वतीनं सर्व सर्व भक्तगणांना आवाहन करतो. धन्यवाद.